मी तुकाराम महाराजांनी लिहिलेलं रामाचं भजन बोलते. कुणी पाहिला का माझा राजा राम, जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय जय राम. हो कुणी पाहिला का माझा राजा राम, जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय जय राम. राम लक्ष्मण सीता माई वनवासी गेले पायी पायी. राम लक्ष्मण सीता माई वनवासी गेले पायी पायी. हो कुणी पाहिला का माझा राजा राम, जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय जय राम. नळ नीळ जांबुवंत पुढे चाले हनुमंत. नळ नीळ जांबुवंत पुढे चाले हनुमंत. कुणी पाहिला का माझा राजा राम, जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय जय राम. दशरथ राजा रडे ठाई ठाई, कौशल्या माईची गती नरी नाही. दशरथ राजा रडे ठाई ठाई, कौशल्या माईची गती नरी नाही. हो कुणी पाहिला का माझा राजा राम, जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय जय राम. तुका म्हणे धन्य झालो, या देशी मी जन्मा आलो. तुका म्हणे धन्य झालो, या देशी मी जन्मा आलो. हो कुणी पाहिला का माझा राजा राम, जय श्रीराम जय जय राम, जय श्रीराम जय जय राम. धन्यवाद.